नवं पान, नवा दिवस, नवी स्वप्न, नवी ध्येय, नवा आनंद, कधी अपूर्ण कधी संपूर्ण, नवा हर्ष, नववर्ष. या सुंदर वर्षासाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इंग्रजी महिन्यानुसार पाहिले तर नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि इंग्रजी नवीन वर्षानुसार पहिला महिना म्हटलं की जानेवारी महिना आणि या जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आलेला आहे एक शुभ दिवस, तो म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थीचा. तर या संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानेच आम्ही चाललेलो आहोत आमच्या येथील एका जवळच्या गणपती बाप्पांच्या मंदिराकडे. हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीस संकष्ट चतुर्थी किंवा sankashti असे म्हणतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा एक दुर्मिळ आणि अत्यंत शुभ प्रसंग मानला जातो. जेव्हा चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा अंगारकी योग आहे असे म्हटले जाते. अंगारकी हा शब्द मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थी येत असते, पण अंगारकी संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व दिले जाते. मंगळवार हा गणरायांसाठी समर्पित असून त्या दिवशी येणाऱ्या संकष्टीचे व्रत केले तर गणपतीच्या पूजेत मंगळाचा प्रभाव वाढतो अशी मान्यता आहे. तसेच अंगारकी संकष्ट चतुर्थीला जी व्यक्ती व्रत करते आणि उपवास करते त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊन गणरायाच्या कृपेसह चांगली फलप्राप्ती प्राप्त होते असे सांगितले जाते. ज्यांना नियमितपणे संकष्ट चतुर्थीचे व्रत करता येत नाही ते अंगारकी चतुर्थीचा उपवास आणि व्रत आवर्जून करतात. sankashti या शब्दाचा अर्थच आहे संकटाचे निवारण करणारी, संकटाचे निवारण करणारी चतुर्थी. हा दिवस प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी म्हणजे चौथ्या तिथीला येतो. या दिवशी चंद्राच्या दर्शनानंतर उपवास सोडला जातो. चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. तर या अंगारकी चतुर्थी मागची कथा अशी आहे की गणेश पुराणात या ग्रंथात दिलेल्या कथानुसार अंगारकी चतुर्थी मागची कथा अशी आहे की भारद्वाज ऋषीपुत्र अंगारक याने गणपतीचे कठोर तप करून गणपतीला प्रसन्न करून घेतले. गणपती अंगारक याच्यावर प्रसन्न होऊन त्यांना वर दिला की तुझे अंगारक हे नाव लोक स्मरणात ठेवतील. आणि तो दिवस, तो शुभ दिवस होता तो चतुर्थीचा होता. जेव्हा अंगारक यांनी गणपतींना प्रसन्न करून घेतले तो दिवस होता चतुर्थीचा. आणि म्हणूनच मंगळवारी येणाऱ्या अंगारकी चतुर्थीला अंगारक यांचे नाव देण्यात आले. गणपती बाप्पांनी या चतुर्थीला अंगारक हे असे नाव दिले. आणि या कथेनुसार अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते असे या कथेतून स्पष्ट होते. कथेत आलेला अंगारक म्हणजेच आकाशात दिसणारा मंगळ ग्रह होय. गणेशाने मंगळाला वर दिला. मंगळाला म्हणजेच अंगारक याला, भारद्वाज ऋषीपुत्र यांचं नाव होतं अंगारक.
तर त्यांना वर दिला की तुझ्या नावाची चतुर्थी लोकांची कल्याण करणारी होईल. त्या दिवसापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. नंतर मंगळाने गणपतीचे एक मंदिर बांधले आणि तेथे गणपतीची मूर्ती स्थापन केली आणि या मूर्तीलाच मंगलमूर्ती असे हे नाव मिळाले. म्हणून गणपती बाप्पांचे एक नाव मंगलमूर्ती असेही संबोधले जाते. हे दगडी बांधकाम असलेले गणपतीचे मंदिर वैयक्तिक आणि खाजगी आहे. इथे पुजारी नसल्यामुळे मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याला बाहेरून कुलूप होते आणि कुलूप असल्यामुळे आम्ही बाहेरूनच गणपतीची पूजा केली. पण मुख्य गाभाऱ्याच्या बाहेरच प्रतिमूर्ती होती आणि त्या प्रतिमूर्तीची ते सर्वांनी आम्ही पूजा केली. आतील मुख्य गाभाऱ्यातील मूर्तीचेही दर्शन घेतले आणि मंदिराच्या बाहेरील भागामध्ये औदुंबराचे एक झाड होते आणि त्याच्या शेजारीच तुळशी वृंदावन होते, त्याचेही तेथे पूजा केली, पाया पडलो आणि घरी परत निघालो. तर या व्हिडिओमधून अंगारकी चतुर्थी मागची कथा, अंगारकी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी का म्हणतात, त्याला ते अंगारकी चतुर्थी असे नाव का मिळाले, ही माहिती थोडक्यात सांगितलेली आहे. आणि ती मिळालेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.